दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्या सर्व मनोकामना इच्छा दत्तदेव पूर्ण करोत एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा केला जातो. यंदा 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्तांची मनोभावे नाम जपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात. दत्त जयंतीला तुम्ही जर हा उपाय केला तर दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. ह्या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्हाला काय करायचा आहे ते मी सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला पारायण करायला जमले नाही किंवा दत्तांची सेवा करायला जमत नसेल तर वर्षातून एकदा फक्त दत्तजयंतीला हा उपाय करा, मागेल ते मिळेल. या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला घरातून जाताना एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. ते पाणी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, उदबत्ती घ्यायची आहे, तसेच तांदूळ घ्यायचे आहेत व मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठं उंबराचं झाड असेल तिथे जायचे आहे. तिथं गेल्यावर सर्वप्रथम खाली थोडे तांदूळ ठेवायचे आहेत व तिथे त्या तांदळावर एक दिवा तो ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. तो प्रज्वलित केल्यानंतर जे काही कलशामध्ये पाणी आहे ते पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. नंतर उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे व 11 प्रदक्षिणा उंबराच्या झाडाला मारायच्या आहेत व प्रदक्षिणा मारताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. हा प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर उंबराच्या झाडापाशी थांबायचा आहे व दत्तरायांना मनापासून आठवायचा आहे आणि त्या झाडापाशी आपली मनातील इच्छा सांगायची आहे. ती सांगितल्यानंतर उंबराच्या झाडाच्या मुळाशी जी माती आहे ती थोडीशी आपण घरी आणायची आहे.
ती माती एका वाटीमध्ये घ्यायची आहे. घरी आल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ती ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवल्यावर तिला फूल, गंध, अक्षता, धूप, दीपने ओवाळायचं आहे. दत्त जयंतीला त्या दिवशी दिवसभर घरामध्ये ती माती राहून द्यायची आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला दत्तांचा आशीर्वाद म्हणून आपल्या घराबाहेर जी झाडे लावलेली आहेत किंवा कुंडी असेल त्यामध्ये ही माती मिक्स करायची आहे आणि ती तशीच राहून द्यायची आहे. या उपायाने आपल्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती, तसेच घरात काही पितृदोष किंवा कोणाची वाईट नजर असेल, आजारपण येत असतील ते सर्व दूर होतील. तर हा उपाय तुम्ही नक्की दत्त जयंतीला करायचा आहे. त्यांची कृपा तुमच्यावर होईल.